नमस्कार मैत्रिणींनो, नवीन दिवस नवीन सुरुवात. एक छान सकाळ सुरू करूया एका एनर्जीने. मला गहू दळायचे आहेत. गहू मी घरीच चक्कीत दळते. माझ्याकडे एक छोटी चक्की आहे. ही चक्की माझ्यासाठी खूप खूप मदतीची आहे असं समजा, कारण की पीठ संपलं आहे. गिरणीवर जा, तिथे दळण ठेवा, त्या गिरणीवाल्याच्या तो वेळेनुसार ते दळतो, मग घ्यायला जा, एवढ्या सगळ्या झंझटपासून ही चक्की मला मुक्त करते. म्हणजे माझ्याकडे असलेले सगळे धान्य मी याच्यातच दळते. डाळ असेल, बाजरी असेल, ज्वारी असेल, गहू असेल, त्याच्यात मी दळते. माझी सकाळ सुरू होते एका ड्रिंकने, ते आहे चिया सीड, लिंबू, मध आणि गोंदकतिरा मिश्रित पाण्याने. हे पाणी थोडंसं मी कोमट करते. रात्रीच मी चिया सीड भिजवून ठेवते आणि याच्या हे पाणी मी रोज घेते आहे. याचे बेनिफिट्स अनेक आहेत. मी तुम्हाला आधीही म्हटले की ते गुगल करून तुम्ही पाहू शकतात. आता सकाळी सकाळी फक्त पाणी पिण्यापेक्षा हे चिया सीड्सवालं पाणी पिलं तर त्याच्याने पोटाला आधारही होतो आणि त्याचे फायदेही भरपूर असल्या असतात. त्याचा मला म्हणजे असं समजा की इफेक्ट जाणवतो आहे शरीरावर, ते एनर्जी लेवल वाढते आहे असं मला वाटतं. आता सकाळची जी सुरुवात असेल, सगळ्यात आधी मी पूर्ण घर एकदा झाडून काढते. हा जो एरिया आहे घराचा माझा तो बराच मोठा आहे, म्हणजे चार रूम आहेत आणि मोठा पोर्च आहे, आजूबाजू भरपूर जागा आहे, बाहेर अंगण आहे. हे सगळं म्हणजे स्वच्छ ठेवणं हा एक माझ्यासाठी खूप मोठा टास्क आहे. पण तरी पण मी हे सेक्शन वाईज थोडंसं डिवाईड केलेलं आहे. म्हणजे कसं की सकाळी फक्त मी घर झाडते, म्हणजे चारही रूम जे आहेत ते झाडते आणि आजूबाजूचा एरिया तो मी त्याचं पण एक सेक्शन डिवाईड केलेला आहे. जसं मी संध्याकाळी घरी आल्यावर, शाळेतून घरी आल्यावर मी समोरचा आणि साईडचा पोर्च झाडते आणि अंगण झाडते. आणि आठवड्यातून एक वेळा मागची बाजू आणि एक वेळा मग अजून एका साईडची बाजू असं मी ते झाडते, ज्याच्याने मला ते क्लिनिंगला खूप सोपं पडतं. एवढंच आहे की सकाळी ही जी झाडू मी मारते ती थोडीशी रॅपिड फ्राय फायर असते असं समजा. फक्त एक आहे की काल संध्याकाळी माझ्याकडून घर झाडलं गेलं नाही काही कारणास्तव, तर आज मला थोडं जास्त एफर्ट्स देऊन हे घर झाडावं लागत आहे. जर आता पण नाही केलं तर पूर्ण मग जास्तच घाण होऊन जाते, मग अशी घाण आवरत मुश्किल होते. मी बऱ्याच वेळा ऐकते, जे म्हणजे अपडाऊन करताना किंवा मैत्रिणींमध्ये गप्पा करताना की घरातले तीच तीच कामं किती बोर असतात, करून करून कंटाळा येतो. पण मला एक सांगा, ते काम न करण्याचा काही बेटर ऑप्शन आहे का तुमच्याकडे? असेल तर मग ते बेटर ऑप्शन निवडा, आणि नसेल तर मग आपल्याला स्वतःलाच जर करायचं आहे तर मग पूर्णपणे मन लावून आनंदाने ते काम आपण केलं पाहिजे. कारण की ते जर आपल्याशिवाय कोणी करणारच नसेल तर आपल्याला करणं भाग आहे. हां, तुम्ही कामवाली बाई लावून करू शकतात, पण मला एक सांगा, ती कामवाली बाई जे काम करते आणि आपण जे काम करतो घरामध्ये त्याच्यामध्ये भरपूर फरक असतो. आता घर झाडण्यापूर्वी मी दूध गरम करायला ठेवलं होतं आणि ते घर झाडत झाडत असताना दूध हे गरम झालं. दूध कधीही ओतू जात नाही माझं. याला कारण एकच आहे की मी पंधरा मिनटाचा अलार्म सेट करते मोबाईलमध्ये आणि दूध एकदम कमी आचेवर गरम करायला ठेवते, जेणेकरून अलार्म वाजला तिकडे दूध गरम झालेलं असलं, मी घरात कुठेही काम करत असली तरी मला लक्षात येतं, रिमाइंड होतं की अरे दूध गरम झालं आहे, म्हणून दूध ओतण्याची किंवा ते आटण्याची शक्यता खूपच कमी असते. तर तुम्ही पाहू शकतात की खूपच जास्त घाण निघत आहे घरातून आणि ती मी छानपैकी झाडून घेतली. हे जेव्हा आपण सगळं झाडते मी, म्हणजे आपण जेव्हा झाडतो घर तेव्हा घर अगदी प्रसन्न वाटायला लागतं, म्हणजे त्याचं रूपच बदलून गेलेलं दिसतं. त्यामुळेच कदाचित पुरातन काळापासूनच सकाळी उठल्यावर झाडू हातात घेऊन पूर्ण घर साफ करणं आणि घर प्रसन्न करणं ही प्रथा सुरू झाली असेल कदाचित. रोजची तीच कामं, पण ती म माझे ते क्रम उलटसुलट होत असतो, म्हणजे असं नाही की ह्याच क्रमाने ते काम व्हायला पाहिजे, अजिबात नाही. मला सगळ्यात महत्त्वाचं आहे की घर एकदाचं थोडं प्रेझेंटेबल व्हा व्हायला हवं आणि सकाळी माझा अर्धा तासाचा व्यायाम व्हायला हवा सगळ्या कामांमध्ये, हे माझं टार्गेट असतं. हे मी रात्रीच डोक्यात घेऊन ठेवलेलं असतं की मला सकाळी अर्धा तासाचा व्यायाम माझा करायचा आहे, घरातली कामंही करायची आहे आणि वेळेवर तयारी करून मला माझ्या जॉब प्लेसला पोहोचायचं आहे. हे सगळं टार्गेट माझं आधीच रात्री डोक्यात रेडी असतं आणि म्हणून मला सगळं शक्य होतं. ही व्यायाम अशी एक गोष्ट आहे माझी माझ्या जीवनात मी जी अंगीकृत केलेली आहे, त्यामुळे मला त्याचा फायदा खूप होतो आहे आणि एक वेगळाच कॉन्फिडन्स मनामध्ये जागृत होतो, खरं सांगते, या व्यायामामुळे. बरं, आता हा आजचा जो जो ड्रेस आहे, माझा योगाचा जो ड्रेस आहे तो मला धुवायचा होता, म्हणून मी त्याच्यावरच बाकीचं कामं सुरू केले. मी आधी घर घराला झाडू मारली, त्याच्यानंतर मी योगा केला आणि आता मी फरशी पुसायला घेतलेली आहे. आता ही फरशी पुसत असताना मी काही खूप जास्त फॅन्सी काही म्हणजे फ्लोअर क्लीनर वगैरे न वापरता साधारण आपलं पाणी आणि मॉबने ती फरशी पुसते. फक्त त्याला एकच आहे की घर स्वच्छ झालं पाहिजे, घरातली धूळ ही थोडीशी हटली पाहिजे, हा माझा टा टार्गेट असतो. कारण की खूप मोठे चार रूम आहेत, ते एकदा झाडले पुसले दिवसभराचं ते काम बरंचसं त्या ठिकाणी असं समजा की घर एकदाचं प्रेझेंटेबल होऊन जातं. दिवसभरात जे होतं ते होतं, संध्याकाळी पुन्हा एकदा झाडू मारली की घर अगदी क्लीन वाटतं. बाकीचं डीप क्लिनिंग मी सुट्टीचे दिवस असतात त्यावेळेस करतेच. मैत्रिणींनो, मला असं वाटतं की आपण ज्या महिला आहोत ना, आपल्यात तेवढी स्ट्रेंथ आहे की आपण घर आणि ऑफिस दोघं सांभाळू शकतो. हे फक्त आपल्याला शक्य होऊ शकतं असं मला वाटतं, कारण की आपलं माइंडसेट तसं असतं.
पुरातन काळापासून म्हणजे पूर्वापार असं आहे की स्त्रीने घर सांभाळावं आणि पुरुषाने बाहेर जाऊन कमवावं. पण जेव्हा स्त्रीने ठरवलं की तीही शिक्षित होईल आणि कमवेल, तर तिचं ते आपोआपच मला असं वाटतं तिने ते माइंडसेट रेडी केलं की घर आणि ऑफिस दोघंही सांभाळण्याची तिची क्षमता तिने वाढवली. बरं, आता मी घर पुसलं आणि त्याच्यानंतर मी आंघोळ केली छानपैकी. देवपूजा माझी झालेली आहे आणि जे दूध गरम करायला ठेवलं होतं ते मी झाकून ठेवलं होतं, म्हणजे दूध गरम होऊन त्याला झाकलेलं होतं. आता मी बनवत आहे माझ्यासाठी चहा, कारण की सकाळपासून बरीचशी दमछाक झालेली आहे. चहाशिवाय दिवस म्हणजे तो अगदी अपूर्ण वाटतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी व्यायाम करते, पण असं नाही की मी खूप म्हणजे खाण्यापिण्याचं पण म्हणजे वेट लॉस करण्यासाठी खूप खाण्यापिण्याचे काही कडक नियम फॉलो करते असं नाही. जे असेल ते लिमिटमध्ये सगळंच खाते आणि माझं वजन मी मेंटेन ठेवत असते. मला आता बनवायची आहे फ्लॉवर, वाटाणा आणि बटाटा मिक्स भाजी. आता बटाटा असं कसं तरी वेगळाच आहे, वाकडा तिकडा, त्याला मी नीट कट केला आणि वाटाणे जे आहेत ते मी फ्रोझन वापरते आहे. साधारणशी भाजी आहे, याच्यामध्ये फक्त जाईल लसूण, टोमॅटो, कढीपत्ता, लाल तिखट आणि धनेपूड. कुठलाही मसाला यात मी घालत नाही. जिरे मोहरीची फोडणी दिली छानपैकी, लसूण छानपैकी त्या ठिकाणी थोडंसं परतून घेतलं त्या ठिकाणी आणि टमाटो. भाजी स्वच्छ कापून घेतलेली आहे, म्हणजे तिला आधी स्वच्छ केली, कापली आणि तिला पुन्हा एकदा धुणार आहे मी. फ्लावर आणि पत्ताकोबी जी आहे ती मला पूर्ण कट केल्यानंतर धुतल्याशिवाय ती जर मी बनवली तर मला ती खायला आवडत नाही, काय माहिती, म्हणजे तिला स्वच्छ धुवेल म्हणजे कट केल्यानंतर आणि तेव्हाच तिला मी फोडणीला टाकेल. अशा पद्धतीने मी ही भाजी अगदी साधी सिंपल दिवसभरासाठी टिफिन आणि घरासाठी ही भाजी आज असणार आहे माझी. बरोबर साडे सात वाजता मी या स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. माझी चहा तिकडे उकळत आहे, चहा उकळले आहे पण भाजी करेपर्यंत ती बऱ्यापैकी म्हणजे पिण्याएवढे गार होईल अशा पद्धतीने ती मी पिणार आहे नंतर भाजी केल्यानंतर. म्हणजे भाजीचं पूर्ण फोडणी वगैरे झालं, तिचं सगळं सोपस्कार झाले भाजीचे, त्याच्यावर झाकण ठेवलं, त्याच्यानंतर मी घेणार आहे माझा चहा आणि थोडंसं तो आरामाने बसून मी आता पिणार आहे. मैत्रिणींनो, ही जी भाजी आहे मी जी बनवते आहे फ्लावर, वाटाणा आणि बटाटा, ही तिच्या स्वतःच्याच अंगाशी शिजणार आहे. त्यात मी एवढंसंही पाणी घातलेलं नाही, फक्त हळद आणि मीठ घातलेलं आहे आत्ता तरी. आणि आता ही भाजी मी झाकून ठेवली आहे, थोडंसं किचन क्लीन करत आहे. असं असतं, जर आपण बाहेर ऑफिसला, कामाला, जॉबला जात असू तर आपल्याला घर आणि दार दोघंही डोक्यात ठेवून चालावं लागतं. थोडासा त्रास होतो, पण तो त्रास त्रास न घेता त्याला आपण आपली स्ट्रेंथ बनवलं तर नक्कीच त्याचा फायदा होतो.
एक रूल मी फॉलो करते, मला चहा दोन तीन वेळा दिवसातून लागतो, पण मी जेव्हाही चहा पिते त्यावेळेस त्याच्या आधी थोडंसं पाणी पिते किंवा एक ग्लास पाणी पिते आणि त्याच्यानंतर मी तो चहा घेते. म्हणजे त्याच्या जे म्हणतो ना आपण, त्याचे खूप जास्त तो उष्ण असतो चहा किंवा त्याच्यात ॲसिडिटी होते, तर ॲसिडिटी होण्याचं प्रमाण कमी होतं. माझ्या चक्कीमध्ये पीठ आधीच दळून झालेलं होतं. चक्की ऑटोमॅटिक आहे, ती आपोआप बंद होऊन जाते. एकदाचं दळलं गेलं की फक्त त्याचा स्विच आपण बंद करायचं असतं, नंतर किंवा जेव्हा आठवण आली तेव्हा, किंवा मग लगेच जर असो आपण जवळ तर बंद करता येतं, पण ते आपोआप बंद होते. आता ही जी भाजी आहे ही बऱ्यापैकी शिजण्यात आली. वरती मी ताटावर थोडंसं पाणी टाकलं होतं, ते वाफेत ते शिजलेले आहे आणि जे वरती पाणी गरम झालं तेही मी पुन्हा त्याच्यात टाकून दिलं. पीठ मळून झालेलं आहे, डब्यात पीठही भरून झालेलं आहे आणि जो दळणाचा डबा आहे तो मी बाहेर ठेवून आली आहे घासण्यासाठी. माझ्याकडे भांड्यांना बाई आहे, बाकी कुठल्या कामांना नाही, पण भांडे घासण्यासाठी बाई आहे. भांडे ही एक अशी वस्तू आहे की जी दिवसातून खूप वेळा निघत असते घासायला, ते नाही परवडत, म्हणून भांड्यांना बाई लावलेली आहे. बरं, हे सगळं चालू असताना गेस्ट आले, त्यांच्यासाठी मी चहा बनवला आणि तो चहा देण्यासाठी मी आता जात आहे. मी हेच म्हणत होते की आपण जर बाहेर कामाला जात असू, म्हणजे जॉबवर जात असू, तर आपलं घर आणि दार सगळंच डोक्यात ठेवावं लागतं. त्याचबरोबर घरातले फक्त मेंबरच नाही, ते येणारे जाणारे पाहुणे रावळे सगळ्यांचाच विचार करत आपण सगळ्याच गोष्टी हँडल करण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण करत असतो. प्रत्येक स्त्री म्हणजे जी कामा जी कामासाठी बाहेर जाते ती कदाचित असंच काहीतरी करत असेल असं मला वाटतं. माझी भाजी आता झालेली आहे, ती छानपैकी शिजली, तिला बंद करून झाकून मी ठेवून दिली बाजूला आणि चपात्या करायला घेत आहे. चपात्या ह्या दिवसभरासाठी आहेत, आहोंचा टिफिन, जेवणासाठीच्या आणि मुलांच्या जेवणासाठीच्या अशा या चपात्या मी या ठिकाणी करत आहे. मी चार पुडाची चपाती करते आणि तिला जेव्हा भाजते तेव्हा थोडंसं म्हणजे तेल लावते तिला दोन तीन थेंब असं म्हणा, कारण दिवसभर ती छान मऊसूत बनून राहते. चपात्या माझ्या करून झालेल्या आहे आणि आता पटापट मी इथलं हे आवरते आहे. बऱ्याच वेळा मी चपात्या लाटत असताना खाली एक पेपर ठेवून घेते, टॉवेल ठेवण्याच्यापेक्षा. टॉवेल ठेवला तर तो म्हणजे टॉवेलही ठेवते कधी कधी, त्याला धुवायची पण आपली एक जबाबदारी असते. त्यापेक्षा पेपर जर ठेवला तो पेपर आपल्याला उचलून टाकून देता येतो किंवा तो एक दोन वेळा यूज केला तरी टाकून देता येतो. आता या ठिकाणी मी नाश्त्याची तयारी करत आहे. ते ओट्सचे चिले मी या ठिकाणी बनवणार आहे, म्हणजे मी नाही बनवणार, ते करून जाणारे बॅटर माझे मुलं बनवून घेतील जेव्हा त्यांना नाश्ता करायचा असेल तेव्हा. त्यासाठी दही, थोडंसं ओट्स, थोडंसं रवा, तिखट मीठ आणि ओवा, बस एवढं मी त्या ठिकाणी मिक्स केलं आहे. पाण्यात ते मिक्स करून बाजूला ठेवलं तर त्याचे छान चिले निघतात, चिले म्हणजे डोसे निघतात. आणि चटणी माझी रेडी असते, हिरवी चटणी किंवा कुठलीही चटणी जी फ्रीजमध्ये मुलं त्यांचे त्यांचे चिले बनवून घेतील नाश्त्याला त्यांना आणि ते खातील. आणि दुपारी जेवणाला तर आहेच भाजी आणि पोळी. आता या ठिकाणी झाले आहेत साडेनऊ, मला आज निघायचं आहे नऊ चाळीसला. माझी तयारी झालेली आहे शाळेत जाण्याची. मी टिफिन पॅक करते आमच्या आहोंचा, त्यात भाजी, चपाती, सॅलड असं मी त्यांना देते. आणि माझी लगबग आता सुरू आहे शाळेत जाण्याची. माझं आज उपवास आहे, आज संकष्ट चतुर्थी आहे, त्याच्यामुळे माझा उपवासासाठीचे फक्त मी फळं घेतलेले आहेत. नाश्ता वगैरे माझा नाही आहे, मी चहा घेतला, थोडंसं फळ, एक फळ खाल्लं आणि आता मी छानपैकी शाळेला निघत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. काही चुकलं असेल तर निश्चित मला त्यासाठी क्षमा करा. काही सजेशन असेल तर द्या आणि तुम्ही जर आत्तापर्यंत थांबले असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.